नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नवीन सरळ सेवा भरतीसाठी या ठिकाणी अर्ज सुरू झालेला आहे. संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पगार पण चांगला आहे, 29,200 प्रति महिना एवढा पगार आहे आणि महिला पण आणि पुरुष पण दोन्ही पण हे अर्ज ऑनलाईन करू शकतात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या ठिकाणी ICDSची तयारी करत असाल तर आपल्यासाठी परिपूर्ण या ठिकाणी सर्व स्टडी मटेरियल उपलब्ध आहे. अगदी माफक फीमध्ये म्हणजे फक्त 198 रुपयामध्ये उपलब्ध आहे. आणि जर आपण समाज कल्याणचा अजून फॉर्म भरला नसेल तर त्याचेसुद्धा शेवटचे 2-3 दिवस फॉर्म भरण्याचे शिल्लक आहे, तो पण फॉर्म भरा. आणि त्याची जर स्पेशल तयारी करायची असेल त्यासाठी सुद्धा video lecture, e book, online test फक्त या ठिकाणी 275 रुपयामध्ये उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला संपर्क करा किंवा डायरेक्ट 275 रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल. जर तुम्ही इतर सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी स्पेशल सरळ सेवा भरती स्पेशल या ठिकाणी तुमच्यासाठी video lecture, e book, online test उपलब्ध आहेत फक्त 280 रुपयेमध्ये, तर याचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. सोबतच तुम्ही रेल्वे NTPC group D किंवा RPF constable यासारख्या रेल्वे भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी सुद्धा रेल्वे स्पेशल या ठिकाणी तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये सर्व या ठिकाणी कंटेंट दिलं जात आहे, तर त्याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. चला तर मग आजच्या सरळ सेवा भरतीची जी जाहिरात आलेली आहे त्याच्याबद्दल माहिती पाहूया. तर ही जी जाहिरात आलेली आहे सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे, म्हणजे फक्त पुण्याचेच विद्यार्थी भरू शकतात का? असं बिलकुल नाही. ऑल महाराष्ट्रातील या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग इथं जर बघितलं तर या ठिकाणी पगार जर बघितलं तर पगार जबरदस्त आहे, 29,200 ते 92,300 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला वेतन भेटणार आहे. आणि एकूण जागा जर बघितल्या तर त्या तुलनेने कमी आहे, त्यामुळे अर्ज सुद्धा या ठिकाणी कमी येत असतात, हे लक्षात ठेवा. जागा कमी म्हटले की अर्ज पण त्या तुलनेने कमीच येणार आहे, त्यामुळे तुम्ही जर या ठिकाणी पात्र बसत असाल तर नक्की याचा विचार करू शकता. मग या ठिकाणी जर बघितलं कधीपासून कधीपर्यंत अर्ज करायचे आहेत तर 31 डिसेंबरपासून, ठीक आहे, 31 डिसेंबरपासून या ठिकाणी 30 जानेवारी 2025 पर्यंत तुम्ही याचे ऑनलाईन अर्ज करू शकता, हे लक्षात ठेवा. या ज्या जागा आहेत त्या कशा विभागल्या गेलेल्या आहेत तर त्या आरक्षणानुसार या ठिकाणी चार्ट दिलेला आहे. तर हे संपूर्ण मी PDF आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर टाकतोय, तिथून ह्या संपूर्ण आपापल्या कॅटेगरीसाठी जागासुद्धा तुम्ही पाहू शकता. अर्ज सादर करण्यासाठी जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. फॉर्म भरल्यानंतर याची जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे असे बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो. तर संपूर्ण राज्यभर, ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ह्याची परीक्षा होत असते, जशी प्रत्येक सरळ सेवा भरतीची होत असते. आपण फॉर्म भरतानाच तुम्हाला कोणतं परीक्षा केंद्र पाहिजे आहे, तुमच्या जवळचा जिल्हा अगोदरच या ठिकाणी फॉर्म भरतानाच निवडायचा आहे, नंतर कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे तर त्याची ही यादी दिलेली आहे. आपल्याला हे महत्त्वाचे या ठिकाणी डॉक्युमेंट लागणार आहे. तर टोटल या ठिकाणी डॉक्युमेंटची लिस्ट 18 डॉक्युमेंट आहेत, परंतु प्रत्येकालाच 18 लागतील का तर तसं नाही. आपापल्या ज्याला तुम्हाला आरक्षण पाहिजे आहे तर त्या त्यानुसार आरक्षणाचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी ती ती डॉक्युमेंट पाहिजे आहेत. बाकी कॉमन डॉक्युमेंट जसं की तुम्हाला या ठिकाणी 10वीचं सर्टिफिकेट पाहिजे आहे, ओके, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोन्ही पाहिजे आहे. वयाचा पुरावा म्हणून तेच ग्राह्य धरलं जातं, जन्माचा पुरावा म्हणून तेच ग्राह्य धरलं जातं. त्यानंतर या ठिकाणी तुमचं शैक्षणिक अर्हता या जाहिरातीमध्ये जे सांगितलेलं आहे, सोबतच टंकलेखक म्हणजे या ठिकाणी टायपिंगसुद्धा पाहिजे आहे, हे लक्षात ठेवा. कोणतं टायपिंग पाहिजे ते पण आपण बघूया. MSIT किंवा त्याच्या रिलेटेड संगणकाचा कोर्स तुम्हाला पाहिजे आहे. कोणकोणता संगणक चालू शकतो ते पण बघूया आपण. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर एका कोणत्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल तर ते आहे, EWचा लाभ घ्यायचा असेल तर ते तुम्हाला पाहिजे आहे. नॉन क्रिमिनल या ठिकाणी पाहिजे आहे कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे OBCसाठी स्पेशली, NTसाठी पाहिजे आहे. SC STला काही आवश्यकता नसते नॉन क्रिमिनलची. माजी सैनिक असाल तर त्या रिलेटेड पाहिजे आहे. खेळाडू असेल तर त्या रिलेटेड, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाला असेल तर त्याबद्दलचा पुरावा पाहिजे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र पाहिजे आहे. ओके, कोणतं असो नसो हे सर्टिफिकेट तुम्ही काढूनच ठेवा. डोमिसाईल सर्टिफिकेट ते प्रत्येक जाहिरातीला महाराष्ट्रातल्या पाहिजेच असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि ते प्रत्येकासाठी ओपन असू द्या, कॅटेगरीमध्ये असू द्या, सगळ्यांना ते पाहिजे असतं. त्यानंतर या ठिकाणी मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजे 10वीला तुम्हाला मराठी विषय असेल तर तोच तुमचा पुरावा असतो, त्याला काय सेपरेट पुराव्याची गरज नाही. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र याच जाहिरातीच्या शेवटी तुम्हाला दिलेलं असतं किंवा मी टेलिग्रामवरती टाकेल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याला काय कुठं तहसीलमध्ये जायची गरज नसते, स्वतःच हाताने लिहून द्यायचं असतं की मला 2पेक्षा जास्त अपत्य नाहीत म्हणून. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असलं तर त्याचा पुरावा, आणि जर स्वातंत्र्य सैनिकाचे वगैरे तुम्ही या ठिकाणी पाल्य असाल तर त्याचा पुरावा, नसेल तर त्याची काही गरज नाही. मग यासाठी जर बघितलं परीक्षा फी किती आहे मित्रांनो या कनिष्ठ लेखापाल ह्या पदासाठी, तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि बाकींसाठी 900 रुपये एवढी फी असणार आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप कसं असणार आहे तर या ठिकाणी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे 25 25 25 प्रश्न म्हणजे 100 प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण म्हणजे 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे. एकच पेपर आहे, कोणतीही प्री मेन्स असा काय पॅटर्न नाही, एकच परीक्षा, डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सिलेक्शन. याची टोटल पात्रता जर बघितलं तर काय पात्रता आहे तर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम म्हणजे आपण भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे, मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यामुळं UP बिहारवाले याला फॉर्म भरायची कोणतीही शक्यता नाही, कारण त्यांना मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा पाहिजे आहे. फक्त मराठी येऊन चालत नाही तर पुरावा पाहिजे आहे, जे की त्यांच्याकडे नसणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्राचं डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे आहे, महाराष्ट्राचं डोमिसाईल सर्टिफिकेट. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर वयोमर्यादा किती पाहिजे आहे, तर वयोमर्यादा जर बघितलं तर कमीत कमी किमान त्यांनी काय सांगितलेलं आहे, किमान 19 वर्ष पाहिजे आहे, किमान 19 वर्ष आणि जास्तीत जास्त ओपनसाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष आहे. दिव्यांगासाठी 45 वर्ष असणार आहे. आणि अजून आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त वगैरे बाकी कॅटेगरीसाठी सुद्धा या ठिकाणी अगदी जास्त वयोमर्यादा म्हणजे 45पर्यंत सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आपल्याला काय पाहिजे? शैक्षणिक अर्हता जर आपण बघितलं तर या ठिकाणी कोणत्याही शाखेची पदवी असली गरजेचं आहे किंवा त्याच्या रिलेटेड कोणतीही या ठिकाणी पदवी रिलेटेड डिग्री तुमच्याकडे पाहिजे आहे. आणि तांत्रिक म्हणजे टेक्निकल एज्युकेशन काय पाहिजे आहे, तर मराठी टायपिंग या ठिकाणी तुम्हाला 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे आहे किंवा मराठी नसेल तर दुसरं कोणतं, दोन्हीपैकी एक असेल तर चालेल, इंग्रजीसुद्धा चालू शकतं, 40 शब्द प्रति मिनिट, दोन्हीपैकी एक कोणतंही असेल तरी चालू शकतं. ओके. आणि संगणक टंकलेखाचे सर्टिफिकेट पाहिजे, फक्त टायपिंग घेऊन उपयोग नाही, तर त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, विद्यार्थी विचारतात की हे टायपिंग सर्टिफिकेट मी नंतर दिलं तर चालेल का, जॉईनिंग झाल्यानंतर दिलं तर चालेल का? तर या जाहिरातीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ते तुम्हाला कधी पाहिजे आहे, तर फॉर्म भरण्याच्या लास्ट डेला तुमच्याकडे हे सगळं पाहिजे आहे. अंतिम दिनांकास फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटपर्यंत तुमच्याकडे हे सगळं पाहिजे आहे. ठीक आहे, नंतर देऊन उपयोग नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर संगणक अर्हता म्हणजे तुमच्याकडे MSIT असेल, बिंदास तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, MSIT certificate या ठिकाणी संगणक अर्हता म्हणून चालू शकतं. म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट तर पाहिजेच पाहिजे, त्याच्यासोबत अजून तुमच्याकडे काय पाहिजे तर MSIT सुद्धा पाहिजे आहे किंवा CCC सुद्धा चालू शकतो. ओके, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. याचं हॉल तिकीट कधी भेटणार आहे, तर या ठिकाणी हे जे वेबसाईट तुम्हाला दिलेले आहे तर या वेबसाईटवरती परीक्षेच्या अगोदर 7 दिवस याचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. हॉल तिकीट आलं किंवा नाही ते तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरता त्यात तुम्ही जो तुमचा मोबाईल नंबर ॲड करता तर त्या मोबाईलवरती सुद्धा SMSद्वारे तुम्हाला 7 दिवस अगोदर परीक्षेच्या कळवण्यात येईल की बाबा हॉल तिकीट आलेलं आहे वेबसाईटवरती, तुम्ही डाउनलोड करा, असं अगोदर 7 दिवस तुम्हाला तुमच्या मोबाईल क्रमांकावर SMSद्वारे कळवण्यात येईल असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सर्व असलं तरीसुद्धा या ठिकाणी दोन कॅटेगरीमध्ये माजी सैनिकांसाठी आणि अनाथ उमेदवारांसाठी टायपिंग सर्टिफिकेट जरी नसेल, ठीक आहे, टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरीसुद्धा तुम्हाला काय आहे, नंतर जॉईन झाल्यानंतर तुम्हाला 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे टायपिंग सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर ही जी डॉक्युमेंट सांगितलेली आहे ही डॉक्युमेंट तयार ठेवा आणि फॉर्म लगेचच या ठिकाणी मी जो तुम्हाला डेट सांगितलेली आहे त्या डेटपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 31 तारखेपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. 31 डिसेंबरपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि लास्ट डेट आहे 30 जानेवारी 2025 इथपर्यंत तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा व इतर मित्रांपर्यंत सुद्धा नक्की शेअर करा. आणि वन विभागाची सुद्धा नवीन जाहिरात 10वीवाल्यांसाठी आणि 12वीवाल्यांसाठी येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही तयार राहा. त्याचा सुद्धा या ठिकाणी आपण परिपूर्ण व्हिडिओ लेक्चर आहे, वन विभागाच्या मागील प्रश्नपत्रिका, ई बुक हे सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जाणार फक्त 249 रुपयामध्ये, तर त्याचा सुद्धा नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.